कणकवलीमध्ये भाजपने प्रचारामध्ये जोरदार मुसंडी मारलेली आहे. प्रभाग क्रमांक 12 मध्ये आहोत आणि 12च्या ज्या उमेदवार आहेत मनस्वी ठाणेकर आपल्यासोबत आहेत. मॅडम नमस्कार, तुमचं कोकणसाद live मध्ये. आता बघतोय अंतिम टप्प्यातला प्रचार आहे. आता कशा पद्धतीने प्रचार करताना प्रतिसाद कसा मिळतोय, काय सांगाल?
नमस्कार, मी मनस्वी मिथुन ठाणेकर, प्रभाग क्रमांक 12 मधून भाजप या पक्षाचे अधिकृत उमेदवार आहे. सर्वप्रथम मी आमचे सन्माननीय नेते खासदार नारायणजी राणे साहेब, प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, आमचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब, सध्या आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीरजी नलावडे साहेब आणि आमच्या प्रभागाचे नेते बंडू हरणे साहेब या सर्वांच्या मदतीने मला ही संधी मिळाली आणि मी या सर्वांचे खूप खूप आभारी आहे. मला नगरसेवक पदाची जी उमेदवारी त्यांनी जाहीर केली यासाठी मी सर्वांची प्रथम आभारी आहे.
काय सांगाल, या निवडणुकीत तुम्हाला संधी दिली आहे, काय व्हिजन असेल तुमचं?
आमच्या प्रभागाचे नेते सन्माननीय बंडू हरणे साहेब यांनी या प्रभागाचा विकास हा पूर्णपणे केलेला आहे. त्यांच्या काळामध्ये त्यांनी अनेक अशी विकासाची कामं केलेली आहेत. DP रोडचं काम असेल किंवा आता जे बस स्टँड ते कॉलेज रोडचं जे काम असेल, या अशी कामं बरीचशी त्यांनी केलेली आहेत. रस्त्याचं रुंदीकरण असेल, पाण्याच्या समस्या असतील, अंडरग्राऊंड गटारं असतील, अशी बरीचशी कामे हे त्यांच्या कार्यकाळामध्ये झालेली आहेत. त्यांनी उत्तम असं काम केलेलं आहे. पण मला जर पुढच्या 5 वर्षात वाहतूक कोंडी, रस्त्याचं रुंदीकरण, अजून जर इतर मला ज्या प्रकर्षाने जाणवतील त्या समस्या सॉल्व्ह करण्यासाठी मी प्रयत्नशील राहीन.
तुम्ही एक उच्च शिक्षित आहात, नेहमी महिला वर्गामध्ये तुम्ही असता, सामाजिक काम देखील करताय, काय सांगाल त्याबद्दल, महिलांच्या प्रश्नाबद्दल काय सांगाल?
सर्वात प्रथम समाजकार्याची आवड माझे पती मिथुन ठाणेकर यांना आहे. म्हणजे माझ्याही अगोदर खरं तर मला त्यांच्यापासून प्रेरणा मिळाली. प्रत्येकाच्या मदतीला धावून जाणे, कुठच्याही वेळ काळ असो त्यावेळेला ते धावून जातात आणि त्यांच्यापासूनच मला ही प्रेरणा मिळाली आणि वाटलं की बाबा आपण पण हेच कार्य आपण पुढे नेऊया हेच कार्य, आणि त्यांच्याचकडून मला इथे उभे राहण्याची प्रेरणा मिळाली. ते गेली 15 ते 20 वर्ष या पक्षाशी निगडीत आहेत, या पक्षाचं काम करतायत आणि प्रामाणिक एक कार्यकर्ता म्हणूनच त्यांना त्यांच्यामार्फतच मला इथं उभं राहण्याची संधी मिळालेली आहे. महिला आरक्षण असल्यामुळे सध्या ही जबाबदारी माझ्यावर आलेली आहे आणि मी जास्तीत जास्त प्रयत्नशील राहीन की माझ्याकडून आणि यांच्याकडून म्हणजे माझ्या पतींकडून या प्रभागाचा विकास जास्तीत जास्त कसा होईल, आमचे नेते पालकमंत्री नितेश राणे साहेब यांच्यामार्फत विकास निधी आणून या प्रभागाचा जास्तीत जास्त विकास करण्यासाठी मी प्रयत्नशील राहीन.
दोन तुमच्या वॉर्डमध्ये एक हरण्याळी एक तेलियाळी असे दोन विभाग आहेत.
काय त्यांचं जनतेचं मत आहे, काय उमेदवार जे मतदार आहेत त्यांचं मत काय आहे?
प्रचार करत असताना मला प्रत्येक उमेदवाराच्या घरी प्रत्येक मतदाराच्या घरी गेल्यानंतर मला चांगला पाठिंबा मिळाला, मला सहकार्य मिळालं, मला पॉझिटिव्ह त्यांच्याकडून एक मला पॉझिटिव्हिटी मिळाली की ठीक आहे, आमचं तुम्हाला सहकार्य आहे, तुम्ही या, तुम्ही जिंकून याल, अशी त्यांच्याकडून मला शाश्वती मिळाली. मला खरंच खूप बरं वाटलं, कारण प्रत्येक जण पॉझिटिव्ह बोलत होता माझ्यासोबत आणि हे ऐकूनच मलाही खूप म्हणजे अभिमानास्पद गोष्ट वाटली की कुठेतरी माझ्या मिस्टरांचं केलेलं कर्म पुण्य हे आशीर्वाद रूपी माझ्यासाठी हे विजयाची एक विजय ठरणार आहे माझ्यासाठी.
तुम्ही प्रभागामध्ये फिरताय, काय असं प्रकर्षाने जिंकून आल्यानंतर प्रथम काम कराल?
तसं तर आमचे नेते सन्माननीय बंडू हर्णे साहेब यांनी बरीचशी विकास कामं केलेली आहेत, बरीचशी कामं त्यांनी केलेलीच आहेत. पण जर करायचंच असेल तर मग थोडी वाहतूक कोंडी साठी मी प्रयत्नशील राहीन, कारण बस स्टँड ते कॉलेज रोड या मार्ग मी आवाहन असंच करेन, जसा सपोर्ट, जशी साथ तुम्ही बंडू हर्णे साहेबांना दिली, जसा त्यांच्यावर विश्वास ठेवला तसाच तुम्ही माझ्यावरही विश्वास ठेवा. प्रभाग क्रमांक 12 हा भाजपचा बालेकिल्ला आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत जसा आम्ही रेकॉर्ड ब्रेक लीड दिला तसाच या निवडणुकीतही रेकॉर्ड ब्रेक लीड हाच वार्ड देणार आहे, यात मला कुठचीही शंका वाटत नाही. आणि म्हणूनच येत्या 2 डिसेंबरला कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सन्माननीय समीरजी नलवाडे साहेब आणि मी स्वतः उमेदवार मनस्वी मिथुन ठाणेकर नगरसेविका पदाची उमेदवार, आम्हा दोघांनाही कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस आणि प्रचंड अशा मतांनी विजयी करा.
निश्चितच या होत्या मनस्वी ठाणेकर यांनी सांगितलेलं आहे की आपण निवडून आल्यानंतर वाहतूक कोंडी आहे ती प्रामुख्याने आपल्याला जाणवते आणि ती आपण सोडवण्याचा प्रयत्न करू आणि रस्ते जे आहेत ते रुंदीकरण करण्याचं काम करू. उमेश बुचडे, Kokansad Live, Kankavli.